रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि फायनान्स मिनिस्टरनी स्वच्छ शब्दात सांगितले, दोन लाखापेक्षा जास्त रक्कम तुम्हाला जवळ बाळगता येणार नाही. कुठे गेले सगळे कायदे? काय हे कायद्याचं राज्य आहे का फायद्याचं राज्य आहे? मी म्हणून राज्याचे पोलीस महासंचालक, गृह सचिव, मुख्य सचिव आणि नाशिकचे विशेष महानिरीक्षक या सगळ्यांना काल पत्र पाठवलेली आहे आणि त्यांना मिळाली आहे. मुख्यमंत्री कार्यालयातून सुद्धा मला पोच आलेली आहे. काय या काय तेव्हा माझं म्हणणं असं आहे, काय ठीक आहे, म्हणून माझं म्हणणं असं आहे हे तेव्हा हा मुद्दा आम्ही काही सोडणार नाही जोपर्यंत याच्यामध्ये दखलपात्र कलम लागत नाही आणि त्या बारा आमदारांना आरोपी करत नाही तोपर्यंत आम्ही हे सोडणार नाही म्हणजे नाही.